नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकार या शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून ठेवणार वंचित, हे निकष पाहिलेले आहे का? या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची लवकरच अंमलबजावणी होणार आहे. यासाठी एक उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. ही समिती निवडक प्रक्रियेद्वारे केवळ गरजू व प्रत्यक्ष शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळावा यावर भर देणार आहे. बघा तर मंडळी, फक्त गरजू शेतकऱ्यांनाच लाभ, सरकारचा स्पष्ट संदेश. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितले की उच्च आर्थिक क्षमतेचे शेतकरी किंवा मोठे फार्म हाऊस असलेल्या व्यक्तींना कर्जमाफी दिली जाणार नाही. शासनाचा उद्देश केवळ खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंतच हा लाभ पोहोचवण्याचा आहे. समितीमार्फत सर्व पात्रतेची शहानिशा करण्यात येणार आहे. बघा तर मंडळी, शेती संबंधित संसाधनाची बळकटीकरणावर भर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले की शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नयेत यासाठी राज्य सरकार शेतीच्या मूलभूत सुविधांवर विशेष लक्ष केंद्रित करत आहेत. यासाठी भरीव निधीची तरतूद प्रस्तावित आहे. शेततळ्याच्या माध्यमातून संरक्षित सिंचनाची सुविधा उपलब्ध झाली असून अनेक शेतकऱ्यांनी यातून मत्स्य व्यवसाय सुरू करून उत्पन्न वाढवलेला आहे. बघा तर मंडळी, मत्स्य व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा दिला असून यामुळे मत्स्यपालनासाठी आता कर्ज व अनुदानाच्या योजना लागू होणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मत्स्य व्यवसायातून अधिक उत्पन्नाचे स्रोत निर्माण करण्यास मदत होणार आहे. बघा तर मंडळी, महाराष्ट्राचा मत्स्य व्यवसायात पुढाकार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी सांगितलेले आहे, सध्या महाराष्ट्र देशात गोड्या पाण्यातील मत्स्यपालनात सोळाव्या क्रमांकावर आहे. मात्र दोन हजार एकोणतीस पर्यंत पहिल्या पाच राज्यांमध्ये स्थान मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. केंद्र सरकारच्या नीलक्रांती उपक्रमाअंतर्गत राज्यात मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला जात आहे.
बघा तर मंडळी, मोर्शीमध्ये मत्स्य विज्ञान महाविद्यालय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मोर्शी येथे चार पॉईंट आठ हेक्टर जागेत मत्स्य विज्ञान महाविद्यालय उभारण्यात येणार असून त्यासाठी दोनशे दोन कोटीची तरतूद करण्यात आली आहे. हे महाविद्यालय पुढील दोन वर्षात पूर्ण होईल आणि त्यामध्ये चाळीस विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवणार आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.